राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. आता सकाळची जवळजवळ आठ वाजत आलती आणि आपण विहिरीवर आलो इकडं पोहायला. मस्तपैकी माझ्या पाठीमागं विहीर दिसत असेल, तर विहिरीला एवढं पाणी आले. तर पाऊस काय म्हणावं तसा भरपूर नाही बरं का सध्या बी, कारण पाऊस कमी आहे आमच्याकडं, त्यामुळे विहिरीला एवढं काय खास पाणी नाही. उन्हाळा आपलं आला बिला तर जाणं कठीण आहे. आज सध्या तर काय पाऊस नाही. तर बघू, तर सकाळ सकाळची वेळ आहे, असं वर का आबाळ आले. आत्ता दिवस थोडासा दिसत असेल तुम्हाला, हे का असं वातावरण आजचं. तर मस्तपैकी ऊन पडले. आता आठ दहा दहा बारा दिवस झाले मित्रांनो आमच्याकडे पाऊस नाही. दोन तारखेपासून जे पाऊस उगवला, जवळजवळ सतरा अठरा तारीख आहे, तर कसलाच पाऊस नाही, ऊन पडाले. तर बघू अजून काय काय होते. सोयाबीन बी काढायला आलते आता आपल्या एक आठ दहा दिवसात सोयाबीन काढायला येईल. तुम्हाला मी मागटल्या कॅमेरानं दाखवतो बघा. तर आपली अशी विहीर आहे, तुम्हाला बरेच दिवस झाले तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हटलं असेल. तर इकडं सोयाबीनच्या आत्ता पानगळ व्हाले आणि एक आठ दहा दिवसात काढायला येईल. तर अशी दगडी बांधकामाची विहीर आहे बघा, आहे का. आणि होय, ते एवढं पाणी आले दिसलं. तर भरपूर जवळजवळ मित्रांनो ही निम्मे विहिरीत भरपूर जर पाऊस काळ झाला निम्म्या विहिरीच्या बरी येते, पण अजून एवढा पाऊस काळ काय खास नाही, त्यामुळं पाणी थोडंसं आहे, एवढं काय जास्त नाही. तर चला जाऊ आपण, आंघोळ बिंघोळ मस्तपैकी आपली झाली, म्हणजे चला व्हिडिओला इथूनच स्टार्ट करा. पक्ष्यांचा आवाज आला का बघा तुम्हाला. तर हो, इकडे दिवस असं वर आला, थोडंसं आबाळ आहे. आणि आता सीताफळा सीझन चालू झालं मित्रांनो. आमच्या इकडे सीताफळं ही ती इतकी बघायला मिळते का नाही, हाय बाबा. सगळी सगळी बघा सीताफळ असं झाडं गच लकडून गेलते आणि एक थोड्या दिवसात खायलाच येते तिली. आता तुम्हाला अंधारात दिसते का नाही की, तर हाय ती भरपूर लागली हो का, हाय का भरपूर सीताफळाचे ह्याचे त्याचे झाडं प्रमाण भरपूर आहे इकडं. तर काय वाद नाही, तुम्हाला आल्यावर थोडंसं दाखवतो बी. तर चला तुम्हाला सोयाबीन दाखवतो आपलं कसं काय काय. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर येईल आपलं आणि थोड्या दिवसात, तर तुम्हाला दाखवतो बघा. तर आज सोयाबीन झाले बघा, पाला गळाला सगळा, थोडंसं राहिले जवळजवळ आज सोयाबीनला आपल्या नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव दिवस होत आले मित्रांनो. आज एक आठ पंधरा दिवसात आपलं सोयाबीन निघून जाईल. पूर्ण पाला गळाला, उगं चार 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 काड्या गवत आपलं पाला राहिला थोडासा. तर अवघं असं झाले बा एकंदरीत पूर्ण पूर्ण रान सगळं पाला गळाला, थोडासा राहिला तर आणि एक चार आठ रोजात आपलं सोयाबीन काढायला लागेल. आपल्या काय व्हिडिओ कंटिन्यू काढून टाकणं झालं नाही बरं का, त्यामुळे मी कधी जास्त काढलं बी नाही. तर आज थोड्या दिवसात येईल काढायला, तर काढून पण घ्यावं लागेल. तर असं आहे म्हणून तुम्हाला बी दाखवा बघा. तर असू द्या, ब्लॉग कंटिन्यू बघा.
आहे का अजून हिरवी आहे त्या जागी जागी जायची शेंगा. माल बी चांगला भरला. तर थोडंसं गवत बी झाली. तर आता त्या थोड्या वाळ आल्या, त्या थोड्या हिरव्या आहेत त्या, अशा पद्धतीनं हाय. तर आणि थोड्या दिवसात येईल आपलं काढायला. तर असू द्या.